Ahilyanagar जिल्ह्यातील पवनचक्कीचे कॉपर केबलची चोरी करणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद करत कॉपर चोरीचे चार गुन्हे उघडकीस आणून पाच लाख पंचवीस हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. वीस जून दोन हजार पंचवीस ते अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत पारनेर तालुक्यातील शहाजापूर शिवारातील सुजलान कंपनीच्या टॉवरवरील केबल कोणीतरी अज्ञात चोरट्यानं चोरून नेल्याबाबत संतोष लंके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सुपा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी पथक तयार करत पथकास जिल्ह्यातील कॉपर चोरी करणाऱ्या आरोपींची माहिती काढून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना देत मार्गदर्शन करून पथकास रवाना केलं. पथकाने अहिल्यानगर जिल्ह्यातील कॉपर चोरीच्या घटना ठिकाणी भेट देत तेथील माहिती संकलित केली आणि अशा प्रकारचे गुन्हे करणाऱ्या रेकॉर्डवरील आरोपींची माहिती घेत असताना त्यांना माहिती मिळाली की संबंधित गुन्हा रेकॉर्डवरील गुन्हेगार अतुल शिंदे यांनी त्याच्या साथीदारासह केला असून ते सध्या सुपा येथे आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन शोध घेतला असता ते मिळून आले. त्यांची नावं विचारली असता त्यांनी अतुल शिंदे, संकेत म्हस्के, अनिकेत गवळी अशी नावं सांगितली. तर त्यांना या गुन्ह्याबाबत विचारणा केली असता त्यांनी त्यांचे साथीदार ऋषिकेश पवार, अरुण गवळी, पप्पू जाधव, प्रवीण म्हस्के, श्रीकांत साठे, स्वप्नील पवार, अक्षय सकट अशांनी मिळून दीड महिन्यापूर्वी पारनेर तालुक्यातील शहाजापूर येथील सुजलान कंपनीतील पवनचक्कीचे कॉपर केबलची चोरी केली असल्याचं सांगितलं. या आरोपींकडून पाच लाख पंचवीस हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या आरोपींकडे अधिक विचारणा केली असता अहिल्यानगर जिल्ह्यातील अनेक गुन्हे उघडकीस आले आहेत. तर यातील आरोपी अतुल शिंदे हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्याच्याविरुद्ध अहिल्यानगर जिल्ह्यात चोरीचे आठ गुन्हे दाखल आहेत. तर अनिकेत गवळी हा देखील रेकॉर्डवरील आरोपी असून त्याच्याविरुद्ध अहिल्यानगर जिल्ह्यात चोरीचे दोन गुन्हे दाखल आहे. ताब्यातील आरोपींना सुपा पोलीस स्टेशन येथे गुन्ह्याच्या तपासकामी हजर करण्यात आलं असून सुपा पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today twenty four, Parner, Ahilyanagar.